नमस्कार, पाहू शकता आज 27/12/2024 आज पुसेगाव केसरी मैदानाची रेस शर्यत आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहू शकता दूरपर्यंत. आणि त्यानिमित्तानं खिल्लार जनावरांचा बाजार पण भरलेला आहे, तो पण आपण पाहणार आहोत. पाहू शकता पुसेगाव केसरीची रणधुमाळी चालू आहे घाटाकड.
49 वळवा, 1 नंबर 2 नंबर आहे का कोण?
रेस फेरे मागे फेरे सुटतायत.
तिकडे 7 नंबर 8 नंबर 10 नंबर चला वळवा गाड्या पटकीना.
नाही म्हटलं तरी 2000च्या आसपास तरी बैल आले असतील पुसेगाव केसरीसाठी. भरपूर बैल आलेले आहेत. आपण पाहू दिवसभर रेस. पाहू शकता यात्रेनिमित्त खिल्लार जनावरांचा बाजार पण भरलेला आहे. बऱ्याच प्रमाणात जनावरे पण आलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता चौका चौकात प्रत्येक दुकानमध्ये LCD लावून पुसेगाव केसरी लाईव्ह रेसचं प्रदर्शन पाहण्याचा आनंद सर्व घेत आहेत. प्रत्येक हॉटेलमध्ये, चौकामध्ये, चहाच्या दुकानात सुद्धा पहा स्क्रीन लावलेले आहे. पाहू शकता रेस क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी रेसला पळणारे जे छकडे आहेत किंवा टांगा हे इथं पुसेगावमध्ये विक्रीसाठी आलेले पाहू शकता. मला काय किंमत आहे याची एकाची? 10,500. पूर्ण येणार सेट शिवळसा
आता मागचा आहे तो बेरिंगचा आहे तो 13.5 फिक्स आहे.
बेरिंगचा आहे तो पाठीमागचा.
हा,
मग त्याला किती?
13,500, 10,500.
13,500. ह्याला डायरेक्ट आख जोडलेला आहे. पाहू शकता ह्याला बेरिंग बसवलेले आहे, म्हणून ह्या बेरिंगच्या ह्याला 13.5 सांगितलेलं आहे. आणि जो डायरेक्ट आख जोडलेला आहे 10.5 सांगितलेलं. नाव पत्ता सांगा की
नांद्रे, श्री शांती फॅब्रिकेटर्स, नांद्रे, सांगली.
तुमचं नाव पूर्ण सांगा पहिले.
नाव माझं महेश जगन्नाथ जाधव. मला
मालकाचं नाव सांगा.
राजकुमार बागणे.
गाव,
गाव सांगली, नांद्रे, सांगली तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका, Mobile number.
Mobile number आहे तो.
पाहू शकता मालकांचा मोबाईल नंबर आहे 9765302094. नाव पत्ता याच्यावर आहे. मालक सुट्ट साहित्य पण भेटतं का? सेपरेट सेपरेट सर्व सेपरेट साहित्य भेटते.
जू कसं बसतंय?
जो 1000 रुपये.
1000 रुपये. दांड्या?
दांडे 400 रुपये एक.
400 रुपयाला एक. आणि चाक?
चाक 6,500 रुपये.
जोडी?
हा, जोडी.
आणि ही मधला पाट?
आग 1500 रुपये.
आणि ही बेरिंग, ही क्लिपा तुटल्या तर खालच्या?
वेल्डिंग करायला येते.
वेल्डिंग करा येते, पण नवीन क्लिपा
हा, ह्याच करायला येते.
त्याची गरज. वेल्डिंग करता येते, त्याची काय गरज नाही.
काय त्याची गरज नाही.
पण गाडी जास्त करून त्याच्यावर जाणार ना, कारण सर्व भार त्याच्यावर येतोय ना.
अहो, गर्दी तुटत नाही.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. नाव पत्ता दिलेला आहे. ज्यांना रेसची आवड आहे किंवा नवीन खोंड शिकवायचे त्यांच्यासाठी फायद्याचं आहे. स्वतःची वस्तू स्वतःकडे असावी.
स्वतः मालकाजवळ भेटला तर 2 रुपये कमी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता, कंडे दोरे विकण्याचं यात्रा भरली की कंडे दोरे विकले जातात. प्रत्येक शेतकरी आपापल्या जनावराला सजवाय घेत असतोय. जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून असतोय. त्यासाठी पाहू शकता, एक यात्रा भरली किती जणांचे कुटुंब चालतं, किती जणांचे घरप्रपंच ह्याच्यावर अवलंबून असतात, किती जणांच्या मुलांचं शिक्षण किंवा उलाढाल या यात्रेवर अवलंबून असते. आणि ह्या यात्रेतून आपल्याला काय घ्यायचं तर काहीतरी जीवन जगण्याची नवीन प्रेरणा घ्यायची व जीवन तणावमुक्त आनंदात सहकार्याच्या भावनेतनं हसत खेळत कसं जगता येईल हे आपण ह्याच्यातून पाहिलं पाहिजे. मामा, कुठून आला?
राजाचं कुर्लं.
राजाची कुर्ले, तालुका?
खटाव, जिल्हा सातारा हेच.
नाव आपलं?
नारायण भाऊ उमापे.
नारायण भाऊ उमापे.
उमापे. हा.
कुठल्या कुठल्या यात्रेत असताय?
नाही नाही, पुसेगाव, औंध, मायणी तालुक्यातली जत्रा.
तालुक्यातल्या जत्रा.
हा.
इतर वेळेस दुकान आहे का घरी?
नाही नाही, का बाजार करतो.
बाजार करता. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवं असेल. मोबाईल नंबर आहे का?
नाही.
नाही नाही. बरं, ह्या बेल्ट कितीला आहे?
500 रुपये.
500 रुपयाला. हा जास्त घुंगरा सर्रास एकच किंमत आहे 500?
एकच.
कमी जास्त होतात याच्यात?
काय नाही होतं की बारकं जास्त.
असं आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेमध्ये घ्या. धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, रेस क्षेत्रामध्ये एक रेस भरवली, परंतु त्या रेसच्या जीवावर आज किती शेकडो कुटुंब उदरनिर्वाह करते ते बघा. लिंबू सरबत, भेळ, वडापाव, भजी, कंडे, दोरे, जनावरांचे साहित्य पाहू शकता तुम्ही. मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो, त्याप्रमाणे पाहू शकता किती लोकांची कुटुंब चालतायत एका रेसच्या ह्याच्यावर. एक दिवस रेस भरवली, परंतु किती शेकडो कुटुंब आज इथं व्यावसायिक आले आहेत. प्रत्येकाचा व्यवसाय होतोय. जे पहाटे रात्री इथं रेससाठी आलेले आहेत त्यांना या निमित्तानं त्यांच्या पोटाला खाण्याची सोय होती. हो का, गोळी पेंडी पशुखाद्य आलेलं आहे. ज्या तरुणांचं शिक्षण कमी झालेलं आहे, त्या ज्या तरुणांना स्वतःचा छंदही जोपासायचा आहे आणि कोणाची गुलामगिरीही करायची नाही, त्या तरुणांनी असा व्यवसाय कराय काय हरकत नाही. व्यवसाय कराय, कष्ट करायला लाज नसावी. दुसऱ्याचं हिसकून घ्यायला किंवा दुसऱ्याच्या तोंडचा घास हिसकवायला लाज पाहिजे, परंतु कष्टाला लाज नसावी. पाहू शकता MP, Gujarat, राजस्थानवाले सुद्धा की इथं यात्रेच्या निमित्त येत आहेत. असे व्यवसाय केले तर तुमचा छंद बी पूर्ण होईल आणि चार पैसे बी मिळते, घर प्रपंच पण चालेल. पाहू शकता गुरु गुरु हॉटेल, बैलाचा फोटो लावलाय बॅनर, आणि पाहू शकता व्यवसाय करतायत. बऱ्याच व्यावसायिकांनी पाहू शकता आपल्या आपल्या आवडीच्या बैलांचे बॅनर तयार करून आपल्या दुकानाच्या ठिकाणी, हॉटेलच्या ठिकाणी लावलेले आहेत. पाहू शकता सिद्धनाथ वडापाव सेंटर, बैलगाडा शर्यत प्रेमी पाहू शकता. आपल्या तरुणांना खायला पाहिजे, फिरायला पाहिजे, कष्ट नको. पाहू शकता या माध्यमातून भरपूर कमाई होऊ शकते, तुमचा छंद जोपासू शकतो. पाहू शकता आज एक दिवसाचे लाखो रुपयाची उलाढाल आहे रेसच्या निमित्तानं. बघा ज्यूस सेंटरवाल्याची किमया, बकासूरचं लावलेलं आहे. असं डोकं चालवलं पाहिजे काहीतरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता नाथसाहेब प्रसन्न सरपंच उर्फ मुळशीचा बकासूर. थोड्या वेळापूर्वी आपण गेलतो तेव्हा सेमीला पळायला गेलता, सेमी पास होऊन आलेला आहे आता. पाहू शकता बैल बसलेला आहे आता बकासूर, सेमी फायनल पळून आलेला आहे.
आणखी मी काढतो.
सेमी पास झाला का? पाहू शकता बैल आता बसलेला आहे तो आणि सर्व त्याच्या अवतीभोवती बसलेले आहेत. लोक पाहण्यासाठी खूप गर्दी करत आहेत. पाहू शकता बकासूरचा फॅन्स क्लब खूप मोठा आहे आणि मथुर पण सेमीफायनलला गेलता. मथुरने पण सेमीफायनल पास झालेला आहे फेरा.
अरे पाय बी माणसाचं बघ.
एवढा बैल पळतो, एवढा नंबर केले, पण बैल किती शांत आहे बघा. मान हलवणे नाही, नजर अस्थिर नाही, चित्त स्थिर एका जागेवर, शांत बैल, एकदम शांत स्थिर. बसण्याची पद्धत बघा. आणि कोण काय म्हणते, लोक काय करतायत, सगळीकडे लक्ष आहे. का नाही सगळीकडे देतोय, सगळीकडे लक्ष देतोय कोण काय करताय. ही स्वबुद्धी स्वप्रेरणाने पळणारे असे बैल.
इकडे बघ ना.
महादेवाच्या मंदिरात बघा असाच नंदी बसलेला असतो सेम, पाहू शकता. महादेवाच्या मंदिरातल्या नंदीची कधी बी पहा, कुठल्याही महादेवाच्या मंदिरातल्या नंदी शिंग असेच असतात, सरळ नसतात किंवा काय नाही. ह्या बैलाचं वर्णन म्हणजे चारी चौकोर आहे, मध्यम उंचीचा आहे, खुराला मजबूत आहे आणि जाड कातण आहे, चौकाला रुंद आहे आणि मोरच्या पायामध्ये आणि मागच्या पायामध्ये समान उंची व समान अंतर असल्यामुळे पाठीचा मणका सरळ आहे, स्थिर.
28व्या वर्ष. आधी
सेमी पास झाला ना?
कानाचा आवाज त्याच्यात बारकी पोरला पाहिजे.
आता संध्याकाळच्या सेमीफायनल चालू झालेलं आहे, 5 वाजल्या त्या. मी आता सूर्यास्ताचं टायमिंग आणि रेसचं क्षणक्षेत्र दाखवतोय तुम्हाला. पाहू शकता
काय सुरू आले चल.
किती दूर दूरपर्यंत गाड्या लागलेल्या आहेत आणि पाहू शकता आता सेमीफायनलचा फेरा झालेला आहे. धूळ किती उडती पहा. पाहू शकता किती लोक आहेत. पाहू शकता लोकांची लगभग सेमीफायनल झालेलं आहे. सेमीफायनल पूर्ण पार पडलेलं आहे. आता फायनलसाठी वेळ देऊन फायनल. पाहू शकता सेमीफायनल पूर्ण पार पडलेले आणि फायनलसाठी आता बैलांना वेळ दिलेला आहे. लॉट पाडायचं काम चालू आहे, पाहू शकता. पाहू शकता पुसेगावचा रणसंग्राम. कोण होणार पुसेगाव केसरी? पाहू शकता देवा ग्रुप महाराष्ट्र हरण्या. सुंदर आणि हा तो बैल आहे, सुंदर कॉकटेल बैल आहे, पाहू शकता. बकासूर सारखाच हा पण बैल आहे, पाहू शकता. याला पण लोक नावं ठेवत होती. गावरानमधून दिसतोय. या बैलानं पण महाराष्ट्रात स्वतःच्या पळावर नाव कमवलं. सुंदर नाव आहे पण सुंदर कॉकटेल.
अशा प्रकारची ब्रीड ही तमिळनाडू कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट जिल्ह्यामध्ये कोंड्रपल्ली, कृष्णगिरी, सुब्रमण्यम गत्ती ह्या भागामध्ये तमिळनाडूच्या ही जात पाहायला भेटते तुम्हाला. अशा प्रकारचे त्या भागामध्ये गाई, बैल भरपूर प्रमाणात पाहायला भेटतात. ही जात तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू ह्या त्रिकोणी पट्ट्यामध्ये जास्त प्रमाणात पाहायला भेटते. पाहू शकता, हा सुद्धा बकासूर सारखा पायाच्या खुराला आहे आणि चारी पायाला मजबूत, उंची कमी आहे. खांदा. सेमीफायनलचा फेरा पास झाला आहे मथुर बरोबर फायनलला गेला ना. पाहू शकता, हा मथुर बरोबर आता फायनलला गेलेला आहे. सेमीफायनल झालेला आहे. फायनलसाठी बैलांना वेळ दिलेला आहे. ह्याच्या मालकांचं नाव काय? हम्म? पिंटू शेट मोडक.
सिमेंट बनवून ते आपल्या गाडीत बघा.
काय नाव बैलाचं?
त्याचं का सर्जेराव.
हा,
सर्जेराव.
मालक नाव?
विकास बोडरे.
विकास बोडरे.
कुठले? विकास बोडरे,
दारपुडी.
दारपुडी.
दारपुडे, तालुका?
खटाव, जिल्हा सातारा.
कुणा बरोबर पळतोय हा आता?
आता शिर्डीचा बैल.
शिर्डीचा कुठला? कोणाचा?
शिर्डीचा सुलतान.
सुलतान का?
हा.
फायनलला गेला.
हा, फायनल.
पाहू शकता, फायनलला गेलेले सर्व टॉपचे बैल दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पाहू शकता, हा नवीन घेतलेला बैल आहे, विठ्ठल चव्हाण बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी. नवीनच आहे ना? याचं नाव काय ठेवलंय नवीन बैल? नाग्या ठेवलंय. पहिले नाचा होता ना? हा खालून घेतला ना कुठून?
संभाजीनगर.
पाहू शकता, बैल सुंदर आहेत. सर्व टॉपचे बैल दाखवले. तुम्ही म्हणसाल की ड्रायव्हरांची मुलाखत का घ्यायना, मालकांची मुलाखत, कारण एवढा वेळ नाही, प्रत्येक जण आपापल्या घाईमध्ये आहे आणि ड्रायव्हरांबरोबर फोटो काढू शकतोय आपण, मुलाखत घेऊ शकतोय, परंतु शर्यत क्षेत्रामध्ये काम करणारे यूट्यूबर्स भरपूर आहेत, तिथं आलेले आहेत. ते आजच्या सर्व चालकांची आणि बैलांची मुलाखत घेतील, कारण की एक दिवस चालकाची आणि मालकाची रेसच्या क्षेत्रातल्या मुलाखत घेऊन काय उपयोग नाही, कारण की आपण काय ह्या क्षेत्रात रोज नाही आहे. आपण प्रत्येक यात्रेवरचे आणि सर्व महाराष्ट्र कर्नाटक यात्रेवरचे आपण व्हिडिओज टाकणार आहोत. सर्व खिल्लार गाई बैल खोंडांच्या आपण यात्रेवरचे व्हिडिओ टाकणार आहोत. प्रत्येकाच्या आपापल्या मतानं चर्चा चाललेले, सगळे दमून बसलेले आहेत. आता पाहू शकता पांढरा शुभ्र खिल्लार. व्हिडिओ पाहत राहा आणि आपापले छंद जोपासत राहा. सुंदर रुबाबदार पाहणे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पाहू शकता कसे थकून भागून लोक शांत बसलेले फायनलची वाट बघत. फायनलसाठी गाडा मालकांना वेळ दिलेला आहे. सगळे स्वयंसेवक दमून बसलेले आहेत, पाहू शकता.